अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांची मंगळवारी तुला करण्यात आली. यामध्ये मिठाई, गूळ, फळे, पुस्तके, वह्या यांचा समावेश होता. शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांच्या पत्नी आणि कुसुंबळे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच रसिका केणी यांनी मागील वर्षी नवरात्र उत्सवात देवीकडे नवस केला होता. महेंद्र दळवी हे पुन्हा आमदार व्हावेत यासाठी रसिकाताईंनी देवीला साकडे घातले होते आणि त्याची नवसपूर्ती करण्यात आली. यावेळी दळवी यांची पेझारी नाक्यावरून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी या मिरवणुकीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये कामगार नेते दीपक रानवडे, मुरुड तालुका प्रमुख निलेश घाटवळ, उपजिल्हा प्रमुख शैलेश चव्हाण, महिला आघाडी संपर्क प्रमुख संजीवनी नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्या मानसी दळवी यांचा समावेश आहे. या प्रसंगी आमदार महेंद्र दळवी यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी पूर्वीच्या kurdus मतदारसंघातून म्हणजेच आत्ताच्या आंबेपूर मतदारसंघातून जिल्हा प्रमुख राजा केणी यांची उमेदवारी जाहीर करून टाकली. महायुती झाली तर या मतदारसंघात शिवसेनेचे वर्चस्व असल्याचं मागील प्रत्येक निवडणुकीतून दिसून आले आहे. त्यामुळे महायुतीच्या माध्यमातून जरी निवडणूक लढवली तरी kurdus मतदारसंघावर शिवसेनेचाच दावा राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.
मतदारसंघामध्ये मागच्या तीन निवडणुकीमध्ये आमचं पारडं निश्चित जड आहे. राजा जिल्हा प्रमुख आहे. राजाची मेहनत आणि केलेलं काम हे लोकांना निश्चित भावलेलं आहे. आज आपण बघितलं की रॅलीमध्ये त्यांनी सहज एका फोनवरती असंख्य कार्यकर्ते येतात आणि त्यांनी जनतेसाठी खरोखर प्रामाणिक काम केलंय. मी मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलं, दोन हजार चौदा, एकोणीस आणि चोवीस हा जर प्रवास बघितला, राजा जर तिकडे होता तरी आमच्यामध्ये प्रेम निश्चित होता. आज ते जिल्हा प्रमुख आहेत आणि आमच्या शिवसेनेची प्रथा परंपरा परंपरा आहे की जिल्ह्यातल्या सीट शेअरिंगच्या ज्या गोष्टी असतील ते जिल्हा प्रमुख या नेतृत्वाखाली होतात. त्याच्यामुळे तो त्यांचा अधिकार आहे आणि निवडून येण्याचा प्रश्न काय हेच नाही आहे, कारण राजा उभा राहिला की निवडून येणार त्यामुळे प्रश्न आहे. उरला पकुशाचा प्रश्न इतरही मतदारसंघामध्ये आहेत. जर ते भारतीय जनता पार्टी आमच्या बरोबर आली तर त्याविषयीचा वरिष्ठ लेवल निर्णय होऊन आम्ही नक्की सीट शेअरिंग
भविष्यामध्ये.
करू. राजा निवडून आल्यावरती आता जशी रॅली तिथून इथून केली तशी पूर्ण मतदारसंघामध्ये रॅली काढून याच्यापेक्षा दसपट मोठी तुला मी करणार, हा शब्द तुम्हाला देतो आणि करणारच.